श्री स्वामी समर्थ. चला पुरण शिजवायला लागले. नवीन मुलीला काय होते, पुरण येत नाही शिजवता, मग पातळ राहिलं की काय होतात, पोळ्या फुटतात. त्यामुळे आपल्याला एक टिप्स आहे, कसं शिजलं पाहायचं. पुरण घट्ट शिजवायचं आहे, कणिक कशी बी असू द्या, पातळ कशी, पण पुरण मात्र घट्ट शिजवायचे, जेणेकरून पोळ्या फुटत नाही. हे बघा आता मी पुरण शिजवलंय, हे बघा अशा पद्धतीचं झालंय, पण ह्याला आणखी थोडंसं शिजवायचं छान घट्ट. आणि ज्यावेळेस पुरण शिजलं ना आपल्याला तेव्हा कळतं. आपण हे चमचा जे असतो ना असा टाकून ठेवायचा, जर असा उभा राहिला तर समजायचं पुरण शिजलेलं आहे, आणि जर खाली पडला तर समजायचं नाही शिजलं. ही टिप्स आहे याच्यामध्ये पुरण शिजण्याची. आणि पोळ्याही फुटत नाहीत मग अशा पद्धतीचं पुरण जर शिजलं तर. आणि समजा आता एक वाटी आपण डाळ घेतली तर एक वाटी साखर घ्यायची आहे, आणि जर गोड कमी खात असेल तर थोडीशी कमी घ्यायची, नाहीतर जितकी डाळ घेतलेली आहे तितकी साखर घ्यायची आहे. त्यांनी पुरण खूप छान स्वादिष्ट लागते. आणखीन एक त्याच्यामध्ये काय करायचं आहे, जायफळ वेलची हे दोन वाटून टाकायचं आहे, पुरण स्वादिष्ट लागते. आणि झाली तर थोडीशी सोप पण टाका, आवडत असेल तर, म्हणजे बडीशेप, पण जायफळ आणि वेलची टाकल्यावर तर खूप छान लागते. आणि जायफळनं काय होते, जीर्ण होते खाल्लेलं, पुरणाचं थोडंसं जड असते ना. चला झालंय आपलं पुरण, हे बघा शिजलं, चमचा उभं राहिला. आता भज्जे करताना भज्जे छान कुरकुरीत व्हावे म्हणून गरमीनं बघा हलवायला लागलेत. भज्जे छान कुरकुरीत व्हावे म्हणून आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि सोडा वगैरे टाकायची गरज नाही, गरम झालेलं तेल टाकलं तरी चालतं. खूप छान भज्जे होतात, छान कुरकुरीत पण होतात. तर आता मी याच्यामध्ये एक चमचा तेल टाकते, हे बघा बस. आणि ह्याचे भजे करायचे आहेत. तर पुरण शिजले, हे बघा मी असं ताटामध्ये काढून ठेवले थंड व्हायला. आता हे थंड झालं की पोळ्या करायला घेते आणि पोळ्या पण तुम्हाला दाखवते मी पुरणाच्या कशा करते. खूप छान मऊ लुसलुशीत, बापरे भयानक गरमी व्हायली. आणि कांदे भजे करायले मी. आणि सगळ्यात शेवटी मीठ टाकायचे, जेणेकरून आपलं पीठ पातळ होत नाही. अगोदर जर मीठ टाकले ना पीठ पातळ होतं, त्यामुळं सगळ्यात शेवटी टाकायचं. आणि भजे पण छान होतात ते. छोटे छोटे टाका, मोठे मोठे टाका, काही फरक पडत नाही, फक्त खायला टेस्ट झाली पाहिजे एवढंच आहे, आहे का नाही. आज गुरुवार आहे, स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचे पुरणपोळीचा. आपलं किचन वाटा केलं तसं पुरण केलंच नाही, त्याच्यामुळं मी आज घातले पुरण. आणि पहिला सण आहे म्हणलं त्याच्यामुळं करूया सुरुवात, आहे का नाही.
चला, भजे झालेत, कढी झाली, कणिक मळून ठेवली. प पुरणाच्या पोळीसाठी वेगळी कणिक मळली बरं का, थोडीशी पातळ केली. आता मी भांडे घासून घेते, पडलेत तेवढे, आणि नंतर पोळ्या टाकते. थोडंसं किचन वटा आवरून. बघा भजे एकदम छान कुरकुरीत झालेत. हे बघा, हे बघा, मस्त छान झालेत आणि टमाटे फुगलेत पण छान जाळीदार भजे झालेत, खायला टेस्ट लागतात. चला आता पोळ्या टाकते आणि जेवायला वाढते. देवाला नैवेद्य दाखवते स्वामी महाराजांना. आणि दिव्यामध्ये इतकं छान असं मोठं मस्त फुल तयार झालेलं आहे. कढी थोडीशी स्वयंपाक करीत करीत काय केलं, कढीमध्ये दहीच टाकायला विसरून गेले. गडबडीमध्ये दही टाकायचंच राहून गेलं. मग आता टाकलं त्याच्यामध्ये दह्याचं ताक करून. होतंय तसं कधी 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 कोणाकोणासोबत होतंय तसं सांगा. माझ्यासोबत तर खूपदा होतंय काय काय तसं, विसरून जाते. विसर भोळा गोकुळ आहे. एक धडा होता आम्हाला शाळेमध्ये, विसर भोळा गोकुळ. तुम्हाला माहिती आहे का सांगा? हा धडा आम्हाला होता. तर त्या धड्यामध्ये ते गोकुळ म्हणून नाव असते एका माणसाचं, ते विसरत असते. तर त्याला नाही का सांगितलेलं असते, विसरते म्हणून ते काय करते माहिती आहे का, त्याचा रुमाल जे असते ना त्याला गाठी मारत असते. म्हणजे जे काम राहिलं त्याची गाठ, जे काम राहिलं त्याची गाठ. मग त्याच्यामुळे त्याला लक्षात राहत असते की आपलं हे काम आहे. हे बघा पुरणाच्या पोळ्या झाल्यात आणि टाकताना मी दाखवलं नाही, नंतर दाखवते. त्यांना भूक लागली त्याच्यामुळं देवाचं नैवेद्य भरते अगोदर. हे बघा स्वामी समर्थ महाराजांना आणि आपल्या देवांना सगळ्यांना एकच ताट वाढलेलं आहे मी आणि सगळं भरलेलं आहे. आपण जे जे खातो ना तसं दोन पोळ्या, भात, वरण सगळं सगळं, म्हणजे वरण केलं नाही, सार भात सगळं आम्ही सार म्हणतो आमटीला. आणि हेच ताट आता त्यांना जेवायला देणार आहे. महाराजांना घास मोडून खाऊ घालणार आहे आणि नंतर मी त्यांना जेवायला देणार आहे. हे अंधश्रद्धा नाही, श्रद्धा आहे. चला आता पुरणाच्या पोळ्या टाकते. हे बघा मी कणिक इतकी घेतलेली आहे. कणिक घेतली ना त्याच्याहून दुप्पट आपल्याला पुरण घ्यायचे, म्हणजे पुरण पोळी छान होते खायला. तर जितके कणिक घेतले ना त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पुरण घेतले आणि एकदम छान पुरण झाले. त्यांना मी जेवायला दिले, देवा देवाचं ताट जे आहे ना त्यांना दिलं जेवायला. तर आता हे मस्त असं भरून घ्यायचे बघा. पुरणाची पोळी तर सगळ्यांनाच माहिती आहे कशी करतात आणि खायला पण स्वादिष्ट असते, सगळ्यांनाच आवडते. आणि आपल्या महाराष्ट्राचा पारंपरिक पदार्थ आहे म्हणजे पुरणाची पोळी. प्रत्येक आणि पुरणाच्या पोळीच्या जेवणामध्ये जे असते ना, कढीशिवाय आपल्या पुरणाच्या पोळीचं जेवण पूर्ण होत नाही. मग ते कढी करावीच लागते. मी कढी बटाट्याची भाजी केलेली आहे, सार केलेला आहे, भात केलेला आहे. आणि आपल्याला पुरणाची पोळी दोन्ही बाजूनी लाटायची आहे, जेणेकरून एक साईड अशी जाड होत नाही आणि एक साईड काही की पातळ होत नाही. त्यामुळं दोन्ही साईडनं लाटायचे आणि पीठ खूप कमी लावायचे. हे बघा, आणि हळूहळू हळूहळू लाटायचे, जास्त जोरात नाही. जोरात जर लाटलं तर फाटू शकते पोळी. छान असं दोन्ही बाजूनं लाटून घ्यायची आणि छान भाजू द्यायचे मस्त लाल खरपूस.
हे बघा झालेली आहे, दोन्ही बाजूने लाटले आणि आतमधलं पुरण सुद्धा दिसायला लागलं. आता तवा आता गरम झालेलाच आहे आपला, भाजून घेऊया. आता फुगताना दाखवते कशी फुगते. चला तोपर्यंत ही भाजायला लागली, मी इकडे लाटून घेते ही. आणि एक साईड छान अशी भाजल्याच्या नंतरच आपल्याला पलटून घ्यायची आहे बरं का. आणि पोळी दोन्ही बाजूने लाटायची. पुरणाची पोळी फार नाजूक असते करायला, फुटायची भीती असते, म्हणून काय करतात बायका एकच बाजूने लाटतात. मग एक बाजूने लाटल्याच्या नंतर पोळी चांगली होत नाही खायला, जास्तीने एक साईड जास्तीनं पातळ होते आणि एक साईड जाड होते. हे बघा मी तेल लावते आणि त्यानंतर पुरण म्हणजे तूप टाकून खातो पोळीवर. हे बघू शकता मस्त टमटमीत फुगलेली आहे, तुम्हाला दाखवते, पलटून घेते. थांब रे. हे बघा छान, इथं थोडीशी फुटली एक साईडला, फुटली तरी हरकत नाही, पण पोळी मस्त होते, एकदम मऊ लुसलुशीत छान पोळी होते. जेव्हा आपण दोन्ही साईडनं लाटतो ना तेव्हा पोळी चांगली होते. एक साईडनं जर लाटली पोळी तर चांगली होत नाही, कारण एक साईड छान जाड होते आणि एक साईड पातळ होते. हे बघू शकता. चला या पुरणाची पोळी खायला कोणा कोणाला आवडते नक्की सांगा. आकाडीची स्पेशल पुरणाची पोळी. चला आता त्यांना जे मग, आणि आपल्या भारतीय नारीचं कर्तव्य आहे अगोदर नवऱ्याला जेव घालायचं, मुलांना जेव घालायचं, नंतर आपण जेवायचं, बरोबर का नाही? Sri Swami Samarth. चला आता झाले सगळ्यांचे जेवण आणि माझ्या पोळ्या पण झाल्यात. शेवटची पोळी राहिली. मला नाही का तव्यावरची पोळी आवडते गरम गरम. मग आपल्याला काय आहे तर काय करून द्यायला कोण नाही, तर आपल्यालाच करून खावं लागतं. माहेरी गेल्यावर असतं आयती पोळी खायला गरम गरम तव्यावरची. आणि माहेरच्या सगळ्यांना माहिती आहे मला तव्यावरची पोळी आवडते. हे बघा मी साध्या पण पोळ्या केलेल्या आहेत, कारण पोरांना साध्या पोळ्या आवडतात. चला आता मी माझ्यासाठी, मला थोडीशी जास्त पुरणाची पोळी आवडते, एवढीशा पुरणाची नाही आवडत, भरपूर पुरण घातलेली अशी मधमध पोळी असते ना ती आवडते. त्यामुळे मी शेवटी पोळी माझ्यासाठी केव्हाही तशीच करीत असते. हे बघा कणिक घेतलेली आणि पुरण घेतलेले असं भरून घेते छानपैकी मस्त. आणि जशा आपण अगोदरच्या पोळ्या केल्या ना तशाच पोळ्या करायच्या. पोळ्या छान झाल्या. आमच्या आहुनी दोन पोळ्या खाल्ल्या, दोन. स्वामी महाराजांचं जे ताट होतं त्यांच्या ताटामध्ये दोन पोळ्या होत्या ना, ते त्यांनीच खाल्ल्या, गरम गरम त्यांना दिल्या. त्यांना माझ्या हातच्या पोळ्या खूप आवडतात आणि दोन पोळ्या खातात. एरवी कोणाच्या हातची खात नाहीत बरं का ते पोळी, त्यांना कोणाच्या हातची पोळीच आवडत नाही, पुरणपोळी फक्त माझ्या हातची खातात. आणि त्यांना आवडते पण दोन पोळ्या खातात. जेवण केले पोटभर त्यांनी, दुसरं काय खाल्लं नाही. सार भात वगैरे जास्त खात नाहीत, पण पोळ्या मात्र खातात मस्त. हे बघा छान थोडीशी मोठी व्हायला लागली पोळी, मला आवडती ना तशीच.
तीन वाजले, सहा अडीच, दोन एकोणचाळीस. जेवायला उपास सोडायला पुन्हा स्वयंपाक म्हणल्यावर वेळच होते. <laughs> की कणिक मळली होती पोळ्यासाठी, साध्या पोळ्यासाठी मळली होती आणि पुरणाच्या पोळ्यासाठी वेगळी, म्हणजे तीच एकच मळली, पण काय करते मी थोडीशी पातळ करते पुरणाच्या पोळ्यासाठी कणिक, पाणी जास्त घालते त्याच्यामध्ये जेणेकरून पोळ्या फुटत नाहीत. कणिक तशीच पाहिजे. पुरण जर घट्ट असेल ना तर मग कणिक पातळ करायची थोडीशी. आणि हे बघा एकाच पोळीची उरलेली आहे ती की मी उद्या करून खाईन ह्याची पोळी. <laughs> आणि पुरण किती उरले बघा, इतकं पुरण उरलंय. दोन वाटी डाळ घातली होती छोट्या वाटीनं, आपण जेवण करतो ना त्या वाटीनं. आणि माझी पण पोळी झाली मस्त, आता गरमागरम खाते मी पण. आता गरमी लय व्हायली, आभाळ आले, पाऊस यायले थोडं थोडं, शितोडे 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 यायला लागले. ते बघा पोळी माझी. आणि भांडे मी सगळे घासून घेतले, थोडेसे आत्ता जेवलेलेच राहिलेत भांडे. छान असं लाल लाल भाजून घेणार आहे मी पोळी. आणि ताट वाढून ठेवलं, हे बघा ताट वाढून ठेवलंय माझं. आता लगेच पोळी घेते, मला अशी गरम गरम आवडते पोळी, आणि याच्यावर घट्ट घट्ट तूप टाकून आवडते गावरानी. <laughs> काहीतरी वेगळंच खाणं आहे माझं, पण मला आता कसं मी असं स्वतः हाताने करते म्हणून मी तसं खाते. कारण आता हे करता तसंच ठेवते, जेवण करते, उपवास सोडते अगोदर आणि नंतर सगळे भांडे वगैरे पडलेले तेवढे घासते, कारण मला थंड पोळी नाही आवडत खायला, त्याच्यामुळं. चला या तुम्ही पण खायला. हे बघा माझं ताट घेतले वाढून, कसं वाटतंय नक्की सांगा. आणि या तुम्ही पण पुरणाची पोळी काही खायला. आषाढी एकादशीची पुरणाची पोळी स्पेशल, द्वादशी स्पेशल केलेली आहे. आणि गुरुवार पण आलाय, स्वामी महाराजांना नैवेद्य केलाय. आपण किचन वटा झालं तसं काहीच केलं नाही गोड ना, फक्त शिरा केला होता. म्हणलं पुरण घालू घालू घालणंच झालं नाही, तर म्हणलं आता पहिला सण आहे करूया. चला मी काय काय केलं दाखवते स्वयंपाक. थोडंसं ताट असं ठेवते आणि मग दाखवते. साध्या पोळ्या आणि खाली दोन पुरणाच्या पोळ्या आहेत. हे आपलं पुरण उरलेलं केलेलं आहे, कढी केलेली आहे, याच्यामध्ये भज्जे टाकलेत, भज्जे भज्जे राहिलेत का नाही की खाऊन टाकले, पोरीला लय आवडतात. भात केलेला आहे, बटाटा भाजी. चला आता मी घेऊन बसले जेवायला. काय घेतलं तुम्हाला तर ताट दाखवलंय सगळं, हे बघा घेतलंय. बटाटा भाजी पण केली आणि स्वयंपाक पण दाखवलाय काय काय केलेलं आहे. आणि जिमीनं आमच्या सकाळपासून काय खाल्लं नाही, तिला द्यायचं आहे अगोदर. आता प लेकीला म्हणणार आहे तिला दे, मी जेवते तोपर्यंत. मला पण कसं तरी व्हायला, चक्रा यायला, गोळ्या घ्यायला लागले ना, तर आज घेतली नाही गोळी मी. माझा चेहरा बघा कसा झाला, बारीक झाला एकदम, तब्येत खराब होती नाही, हड्डी हड्डी पण दिसायला लागली नाही, हड्डी दिसत नाही माझी. पण जाऊ द्या, वजन कमी झालं, चार किलो वजन कमी झालं माझं, चार किलो चार किलो झाले, चार किलो एका महिन्यात तब्येतीनं. कसं काय काय माहीत, देवाला माहीत. चला तर मग श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.